पुण्यातून आहे. GBS ची लागण पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी माहिती दिली आहे. GBS आजाराबाबत अजित पवारांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. अन्न पूर्णपणे शिजवून खाल्ल्यास धोका नाही असंही त्यांनी म्हटलंय. जिथे हा आजार आढळून आलाय त्या भागातील कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याचं कारण नाही, पण कोंबड्यांचे मांस घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजवून घेतलं पाहिजे असा सल्ला देखील अजित पवारांनी दिला आहे. तर GBS पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे असं विधान अजित पवार यांनी केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. अन्न पूर्णपणे शिजवून खा असाही सल्ला अजित पवारांनी दिला आहे. जिथे हा आजार आढळून आलाय त्या भागातील कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याचं कारण नाही, पण कोंबड्यांचं मांस घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजवून घेतलं पाहिजे असा सल्ला यावेळी अजित पवार यांनी दिला आहे.
CM साहेब येत आहेत, त्यांना रिसिव्ह करायला ते थांबले. आपल्या इथं खडकवासल्याच्या भागामध्ये जे काही मधल्या काळामध्ये आजार उद्भवला त्यामध्ये आपल्याला वाटलं पाण्यामुळे आहे, अमुक आहे तमुक आहे, परंतु तिथं खडकवासल्याच्या एरियात काहींचं म्हणणं कोंबड्यांचं काही मांस खाल्ल्यामुळं ते झालं. त्याच्याबद्दलची अतिशय चांगल्या प्रकारची सगळी माहिती घेतलेली आहे. मी आता राजेंद्र भोसलेंना पण सांगणार आहे, त्याची प्रेस नोट काढा. त्यामध्ये म्हणजे तिथल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही, फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे. डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्चं ते राहता कामा नये, कच्चं राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात. आता जवळपास आपल्याकडे पेशंटची संख्या बरेच आटोक्यात आलेली आहे.